पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे व सर्व सोयी सुविधायुक्त एकमेव हॉस्पिटल म्हणून रिम्स हॉस्पिटल अमरावती शहरात प्रचलित आहे. रिम्स हॉस्पिटलमध्ये असलेले तज्ज्ञ डॉक्टर मंडळी डॉक्टर श्याम राठी यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर यशस्वी झाले. सदर मोफत महाआरोग्य शिबिर हे दर्यापूर येथील रामदेव बाबा मंदिरामध्ये घेण्यात आले होते. दर्यापूरमधील डॉक्टर असोसिएशन, रामदेव बाबा मंडळ, मेडिकल असोसिएशन यांच्या सहकार्याने महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी, ईसीजी, आवश्यकतेनुसार B M I, bone density test, sugar test इत्यादी प्रकारच्या तपासण्या सुद्धा करण्यात आल्या. या शिबिरामध्ये उपस्थित डॉक्टर निलेश चांडक, हृदयरोग तज्ज्ञ, doctor Nitin Jaiswal, spine surgeon, doctor Swaroop Gandhi, neurosurgeon, doctor Hitesh Gulhane, kidney तज्ज्ञ, डॉक्टर अमित भस्मे, लॅप्रोस्कोपी व जनरल सर्जन, डॉक्टर विशाल बाहेकर, मूत्रशल्य चिकित्सक, डॉक्टर सुयोग राठी, जॉईंट रिप्लेसमेंट व अस्थिरोग तज्ज्ञ इत्यादी तज्ज्ञ डॉक्टर मंडळी यांच्या वतीने रुग्णांची तपासणी व मोफत औषधोपचार देऊन यशस्वी करण्यात आले. दर्यापूर शहरातील महाआरोग्य शिबिर हे ऐतिहासिक ठरले असून शेकडोंच्या वर रुग्णांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय ठेवत डॉक्टर श्याम राठी यांनी आयोजकांचे आभार मानले. Medical association, doctor association, Ramdev Baba मंडळ सर्वांचे पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेऊन शिबिर यशस्वी केले. प्रेस क्लब दर्यापूरच्या वतीने आयोजक डॉक्टर श्याम राठी यांचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.